मुंबईसाठी पुढचे काही तास अतिशय महत्त्वाचे. हवामान विभागाकडून नव्यानं रेड अलर्ट जारी. ठाणे, पालघर, रायगड जिल्ह्यालाही रेड अलर्ट. केंद्र सरकार पंतप्रधान, मुख्यमंत्री, मंत्र्यांना हटवणारा कायदा आणणार. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा संसदेत विधेयक मांडण्याची शक्यता. अतिवृष्टीमुळे मुंबई विद्यापीठाच्या आजच्या सर्व परीक्षा पुढे ढकलल्या. परीक्षेच्या सुधारित तारखा लवकरच जाहीर होणार. ठाणे, पालघर, नवी मुंबई, पनवेल, भिवंडी आणि कल्याण डोंबिवलीतील शाळांना सुट्टी. पावसामुळे प्रशासनाची खबरदारी. मुंबईतील शाळा मात्र सुरू राहणार. बेस्ट पतपेढी निवडणुकीत ठाकरे बंधूंच्या पॅनलचा पराभव. शशांकराव पॅनलचे सर्वाधिक 14 तर महायुती प्रणित सहकार समृद्धी पॅनलचे 7 उमेदवार विजयी. चंद्रभागेचं पाणी वाढू लागलं. पंढरपूरला पुराचा धोका. नदीकाठच्या लोकांना खबरदारीच्या सूचना. चंद्रभागेत सध्या 1,31,000 क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग. मुंबईच्या दादरमधील कबूतरखाना आंदोलन प्रकरणी अखेर गुन्हा दाखल. ताडपत्री फाडून बांबू उचकटण्याचा प्रयत्न करणाऱ्या 150 जणांवर गुन्ह्यांची नोंद. मनपाकडून तक्रार न आल्यामुळे पोलिसांनीच गुन्हा नोंदवला. दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांच्यावर हल्ला. जनता दरबारादरम्यान हल्लेखोरांकडून शिवीगाळ आणि केसांना ओढत रेखा गुप्तांना मारहाण. पावसामुळे खोळंबलेली मुंबईची लाईफलाईन पूर्वपदावर. मध्य आणि हार्बर मार्गावरील लोकल 10 ते 25 मिनिटांनी तर पश्चिम रेल्वेवरील वाहतूक 15 ते 20 मिनिटांनी उशिरा. कालच्या पावसाच्या रौद्ररूपानंतर आज मोनोरेलमध्ये शुकशुकाट. तुरळक लोकांचा प्रवास. चेंबूर ते भक्ती पार्क दरम्यान मोनोरेलमध्ये अडकलेल्या 582 प्रवाशांची 2 तासांनी सुखरूप सुटका.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.